भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील जातीय समीकरणे दिवसेंदिवस बदलत आहे. या मतदारसंघात आतापर्यंत पोवार तसेच कुणबी समाजाला लोकसभेची उमेदवारी देण्यात आली आहे, पण आता तेली समाज देखील आक्रमक भूमिका घेत आहे. त्यामुळे कुठल्याही पक्षाने तेली समाजाला लोकसभेची उमेदवारी दिली नाही. त्यामुळे या निवडणुकीत तेली समाजाचा उमेदवार कोणत्याही राष्ट्रीय पक्षातर्फे देण्यात आला नाही तर तेली समाजाचा उमेदवार मैदानात उतरवणार असल्याची भूमिका तेली समाजाच्या वतीने घेण्यात आली आहे. इतकंच नाही तर राष्ट्रीय पक्षात असलेले तेली नेत्यांना देखील राजीनामे घ्यायला लावू व एकजुटीने तेली समाज मैदानात उतरेल अशी भूमिका तेली समाज महासंघाच्या वतीने घेण्यात आली आहे.
तेली समाजाची भूमिका ही राहील का 2024मध्ये जे होणारी लोकसभा आहे याच्यामध्ये जे राष्ट्रीय पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस, या पक्षाच्या लोकांनी समजा आमच्या पक्ष समाजाच्या उमेदवाराला उमेदवारी दिली नाही, कारण आजपर्यंत आम्हाला कुठंच नेतृत्व करण्याच्या या लोकसभेमध्ये, भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये आजपर्यंत चान्स मिळाला नाही. 3 लाखाच्या जवळपास आमचा समाज आहे, तर आम्ही आमच्या समाजातील एक नेतृत्व उभं करून त्यांना आम्ही स्वतंत्र लढवण्याचा प्रयत्न करू आणि त्याला समाज त्याच्या पाठीशी राहील. आणि आम्ही त्या त्या पक्षातील लोकांना सुद्धा, जे टॉपचे नेते आहेत त्यांना सुद्धा आम्ही विनंती करू का तुम्ही समाजासाठी तुम्ही तुमच्या पक्षाच्या राजीनामा द्या, का जेणेकरून त्यांना सुद्धा धडा शिकवला जाईल त्या पक्षाला आणि पुढे आमच्या तेली समाजाची कोणी हायगय करणार नाही. यूज अँड थ्रोची भूमिका आमच्या समाजाबद्दल कोणी घेणार नाही. सध्या माझ्या माहितीप्रमाणे तेली समाजाचीच वोट बँक जास्त आहे, कारण जनगणना झाल्या असता अजूनपर्यंत 1931 पासून जनगणना करण्यात आली नाही, पण जे काही आकडेवारी येत आहे आमच्या समोर, या आकडेवारीमध्ये तेली समाज हा सर्वांपेक्षा बहुमताने आहे आणि ग्रासरूट लेवलवर सुद्धा आमचं कार्य आहे, आमच्या समाजाचे कार्यकर्ते आहेत. योग्य संधी दिल्यास भंडारा गोंदियाची सीट आम्ही आमचा समाज निश्चितच जिंकेल अशी मला आशा आहे.